हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी दही वापरून आणि कॉर्न वापरून बिना मेयोनीजचं अगदी मेयोनीज टेस्टसारखं सँडविच. अगदी तेही खायला खूप छान लागतं, बनवायला अगदी सोपं आहे आणि लहान मुले अगदी आवडीने खातात. हे तुम्ही टिफिनसाठीही देऊ शकता. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे व त्याला विरजण लावून त्याचं दही तयार केलं होतं आणि आता ते दही आपण एका कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहोत, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून जाईल. तुम्ही इथे पाहू शकता, इथं फडक्यामध्ये मी दही घेऊन त्याला एक गाठ बांधली आहे, त्यामुळे जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व आपलं निथळून जाईल. इथं मी साधारण एक तासभर हे बांधून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता, हे बांधून ठेवल्यानंतर अगदी घट्ट बनलेलं आहे. अगदी आपलं पनीर जसं असतं त्या पद्धतीने बनलेलं आहे आणि थोडंसं जरा लूज जर ठेवलं तरीही चालेल. आता हे बांधलेलं सगळं दही आपण काढून घेणार आहोत आणि आता याच्यामध्ये सगळे मसाले किंवा सगळे जे आपल्या भाज्या आहेत त्या टाकणार आहोत. इथं मी किसलेले गाजर घातलेलं आहे, चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेले आहे. आणि इथे स्वीट कॉर्न जरा थोडेसे एक उकळी घेऊन थोडेसे शिजवून घेतले आहेत. याच्यात चवीपुरतं मीठ, लाल तिखट टाकून एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अगदी खायला वेगळं आणि अगदी मेयोनीज न वापरता अगदी मेयोनीज चीज टाकल्यासारखं खूप छान चवीला लागतं. हे एकत्र एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान खायला छान लागते. आता आपण सँडविचचे ब्रेड घेणार आहोत, त्याच्यामुळे सँडविचचेच ब्रेड वापरायचे, त्याच्यामुळे सँडविचची टेस्ट खूप छान लागते. इथे मी सँडविच ब्रेड घेतलेले आहे, त्याच्यावर हे घेतलेले मिश्रण टाकायचं आणि पूर्ण एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान टेस्टी मस्त सुंदर दिसतंय. हे छान एकसारखं आपण स्प्रेड करून घेणार आहोत. हे सगळीकडं मिश्रण स्प्रेड केल्यानंतर याच्यावर आपण दुसरा ब्रेड करून ठेवून प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे ते छान एकत्र एकजीव होईल किंवा त्याला छान चिकटेल. आता इथे मी एका तव्याबरोबर थोडंसं तूप टाकून घेतलं आहे, ते सर्व सर्व ठिकाणी असं पसरून घ्यायचं आणि नंतर आपण जे सँडविच बनवलं होतं ते याच्यावर घालणार आहोत. त्याच्या आधी मी इथं त्याच्यात थोडीशी मोहरी टाकलेली आहे, याचा टेस्ट खूप छान लागते. आणि नंतर ना आपण याच्यावर आपले सँडविच ठेवणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये अजून थोडासा कढीपत्ता किंवा जिरंही घालू शकता आणि हे नंतर ना दोन्ही बाजूने छान परतून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, एका बाजूने छान परतले की आपण इथं दुसरी बाजू टाकणार आहोत. ही मोहरी ही छान भाजली जाते, त्यामुळे छान क्रिस्पी खूप छान लागते.
आता हे सँडविच दोन्ही बाजूने आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशा प्रकारचं सँडविच कधी ट्राय केलं आहे का तेही नक्की सांगा. आणि जर तुम्ही केलं नसेल तर हे ट्राय करून पहा, खूप छान सुंदर लागतं. आता हे दोन्ही बाजूनं तूप लावून छान भाजून घ्यायचं क्रिस्पी होईपर्यंत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. खायला अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.